हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण अशा काही गोष्टी बघायच्या आहेत का ज्यांच्याकडे आपलं अजाणतेपणे दुर्लक्ष होतं आणि आपल्या लक्षातच येत नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आज आपण बघायच्या आहेत आणि कशी त्याची काळजी घ्यायची आहे ते सुद्धा बघायचं आहे. इयरबड किंवा इयर स्वॅब जे असतं ते आपण आपल्या कानातला अतिरिक्त वॅक्स म्हणजे जे चिकट द्रव्य असतं तर ते अतिरिक्त झालं किंवा अजून काहीतरी घाण असेल तर आपण क्लीन करण्यासाठी वापरतो. म्हणजे एकूण काय तर आपण आरोग्यासाठीच वापरतो. पण हे इयरबड किंवा इयर स्वॅब असतं ते आपण नीट ठेवतो का? आपण कधी कधी कुठेही असं ओपन ठेवतो तर त्याच्यावर किती धूळ बसते. ॲक्च्युली आपण चांगल्या आरोग्यासाठी वापरतो म्हणून ते चांगलंच ठेवलं पाहिजे. तर ते कसं ठेवायचं, तर आणल्याबरोबर आपण वापरतो आणि अशीच त्याचं पाकिट ठेवतो. तर नवीन पाकिट आणतो तेव्हा आपण काय करायचं, त्याच्यासाठी एक कंटेनर ठेवायचं चांगलं किंवा एखाद बॉक्स ठेवा छोटा, एखाद डबी ठेवा तुम्ही की ती त्याच्या साईजची असेल, चौकोनी ठेवा किंवा गोल ठेवा. तर माझ्याकडे अशी एक डबी आहे का मी त्याच्यासाठीच खास ठेवलेली आहे. तर आता हे पहा, नवीन आणलेल्या आणि आधीच्या थोड्या बड्स उरलेल्या आहेत तर त्या आपण त्याच्यात आता टाकून ठेवल्या ना का त्याला धूळही बसणार नाही आणि योग्य जागी ठेवल्या का आपल्याला पाहिजे तेव्हा नक्की मिळतात. म्हणजे मी शक्यतो या माझ्या ड्रेसिंग टेबलच्याच खणात ठेवते. तर आता सगळ्या आपण भरून ठेवायच्या आहेत. या बड्स आपल्याला फक्त कानासाठीच नाही तर आपण इतर पण उपयोग करतो. काही क्लिनिंगसाठी ते छोट्या असतात म्हणून क्लीन करण्यासाठी पण आपण याचा उपयोग करतो. तर आता भरून झालेल्या आहेत आणि मी योग्य मिळेल त्या जागी तुम्ही ठेवा. अगदी ड्रेसिंग टेबल म्हणजे ड्रेसिंग टेबलमध्ये नाही, तुम्हाला जिथे उपयोगाला पडतात या जिथे पटकन तुम्हाला मिळतील अशा ठिकाणी ठेवा का जेणेकरून घरातले आपल्या सगळ्या सगळे मेंबर सहज घेऊ शकतील. आता नेल कटर, तर नेल कटर सुद्धा आपण आरोग्याच्या काळजीसाठी वापरतो नेहमी, पण आपण त्याची काळजी घेतो का किंवा ते व्यवस्थित ठेवतो का? खूप वेळा ते वापरून आपण तसंच टाकून देतो. आपण नेल कटर म्हटलं का घरात एकच एका मेंबरला किंवा एकच नेल कटर सगळ्यांना आपण सगळ्यांच्या नखांसाठी वापरतो. नखं कट करायला, कापण्यासाठी प्रत्येकाला वेगळं नसतं, एखाद किंवा दुसरं असतं. तर या नेल कटरची पण आपण काळजी घेतली पाहिजे. तर ते जास्त सुद्धा टिकेल, त्याची धार राहील, शिवाय ते स्टरलाइज म्हणजे निर्जंतुकीकरण आपण करून घेतो का त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यातले आतले पण जे पार्ट वापरतो ते पण आपण क्लीन करून ठेवले पाहिजे, नाही तर ते पार्ट आतमध्ये तसेच राहतात. तर इकडे मी हँड सॅनिटायझर घेतलेलं आहे, प्रत्येकाच्या घरी असतंही आजकाल. तर त्याने आपण एखादा सॉफ्ट कपडा घ्या आणि त्याने असं क्लीन करू शकता तुम्ही. त्याच्यातला आतला भाग असेल तर तुम्ही एखाद बड घ्या, त्याने स्वच्छ करा. तर हे तुम्ही अगदी वापरल्यानंतर प्रत्येक वेळी नाही केलं तरी चालेल, पण जिथे आपण कटिंग करतो तर त्या ठिकाणचा भाग तरी तुम्ही असा स्टरलाइज करत जा. बाकीच्या वेळी महिन्यातून एकदा पूर्ण नेल कटर साफ केलं तरी चालेल.
बहुतेक वेळी ही स्वच्छता आपण दुर्लक्षितच असते, करतच नाही, तर ही नक्कीच केली पाहिजे. ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने पण चांगलं आहे. तर पहा, इथे मी बड घेतलेली आहे आणि जिथे आपल्याला कपडा किंवा आपला हात जात नाही तर तिकडे बडच्या साहाय्याने सुद्धा आपण असं स्वच्छ करू शकतो. तर तुमच्याकडे जेवढे नेल कटर असतील तर तुम्ही महिन्यातून एकदा तरी हे करत जा आणि नेहमी वापरल्यावर पण क्लीन करत जा, कारण प्रत्येकाला कसं स्किनचा प्रॉब्लेम वगैरे असू शकतो. जरी घरातले मेंबर असले तरी प्रत्येकाची स्किन वेगळी असू शकते, काही प्रॉब्लेम असू शकतो आणि तेच नेल कटर आपण एकमेकांचं वापरतो तेव्हा ते कधीतरी घातक पण ठरू शकतं. तर हा उपयोग आपण उपाय केला पाहिजे. चपला आपल्या दोन टाईपमध्ये असतात, एक नेहमी वापरातल्या आणि एक ओकेशनली किंवा कधीतरी वापरतो किंवा कधी बाहेर जाण्यासाठी खास आपल्या असतात. तर शूज असतात तर ते आपण क्लीन करू शकतो, त्याला पाणी लावू शकतो, पण ज्या चपलांना पाणी लागू शकत नाही अशा आपण कशा ठेवायच्या? आणि अगदी रोज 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 वापरतो त्या अगदी धुराळतात, त्याच्यावर धूळ चढून त्या कशा तरी होतात, तशाच आपण बाहेर घालून जातो. अगदी नेहमी वापरायच्या असल्या तरी त्या खराब ठेवून चालणार नाही. तर आपण काय करायचं, अधूनमधून जरा जास्त धूर धूळ चढली असेल तर या चपला आपण घ्यायच्या, एखादं जुनं तुम्ही नॅपकिन घ्या आणि ते त्याने अशा पुसून काढा. त्याला एक चांगली चमक येण्यासाठी पण आपण काय करायचं ते पण पाहूया. तर जेवढे तुमचे जोड आहेत किंवा प्रत्येकाला सवय ठेवा की ज्याने त्याने आपापली चप्पल अशी स्वच्छ करायची. नेहमी वापरतो म्हणून त्या कशा तरी बाहेर गेल्यावर चांगल्या वाटत नाहीत. तर आपण काय करायचं, तर मी पुसून घेतलेल्या आहेत. तर थोडंसं इथे खोबरेल तेल घ्यायचं आहे, काही अगदी वेगळं पॉलिश वगैरे घेण्याची गरज नाही. तर हे खोबरेल तेल एखादं सॉफ्ट कपडा घ्या तुम्ही, बनियानचं वगैरे जसं असतं त्याप्रमाणे घ्या कपडा जुना आणि तो या चपलांवरून फिरवा. आधी ही चप्पल आणण्या जवळ घेण्याआधी तर एकदा ब्रशने खालून साफ करून घ्या कुठल्या तरी आणि मग वरून अशी पुसून घ्या, त्याला असं या प्रकारे तेल लावा. आता तुम्ही फरक पाहिला का, आधी मी जी ज्याला असं तेलाने पॉलिश केलं ती आणि नंतरची चप्पल कशी होती, तर लगेच चकाचक झालेली आहे, अगदी नवीन वाटायला लागलेले आहेत. हे, हे सँडल पण बघा आधी किती धुराळलेले होते आणि आता किती छान झालेले आहेत. तर अधूनमधून आपल्याला असं करायला काहीच हरकत नाही, चपला अगदी नवीन दिसतील.
किचनमध्ये कामांची नेहमीच लगबग असते. मोस्टली सकाळी किंवा मग रात्री जेव्हा आपण भांडी काढतो घासायला किंवा अधूनमधून आपली भांडी पडतच असतात, तर त्यावेळी आपण काय करतो, अशी तेलकट कढया किंवा पातेली असतात जी जास्त खरकटी झालेली असतात, तर ती आपण डायरेक्ट अशीच इतर भांड्यांबरोबर टाकून देतो आणि काय होतं, त्याचा तेलकटपणा, त्याचा एक वेगळा वास असतो, तो इतर भांड्यांना लागतो. तर तसं होऊ नये त्याच्यासाठी आपण काय करायचं, या तेलकट कढया किंवा पातेली जी जास्त खरकटी असतात, मेनली आमटी वरणाची किंवा भाजीची जी असतात, तर त्यांना एक वेगळा वास असतो, तर त्याच्या तेलाचा वास मग इतर भांड्यांना तसाच राहू नये किंवा इतर भांडी तेलकट होऊन जातात, तर ती त्याच वेळी आपण कढई वगैरे धुवायला टाकतो त्याच वेळी असं पाणी त्याच्यातून घालून काढून टाकायची, म्हणजे स्वच्छ करून ठेवायची, म्हणजे इतर भांड्यांना त्याचा वास नाही लागत.
मोठं खरकटं तर आपण आधीच काढून टाकतो, पण जे हे लागलेलं असतं ते ते त्याच वेळी आपण साफ करायचं. म्हणजे त्याच्यातली सिंकमधली इतर जी भांडी असतात ती खराब नाही होत. शिवाय आपल्याला साबणसुद्धा कमी लागतो. तर यापुढे खरकटं किंवा तेलकट भांडं डायरेक्ट टाकायचं नाही. आपल्या घरात कायम धूळ येत असते, तर रोज रोज धूळ साफ करून सुद्धा कंटाळा येतो. तर आपण काय करायचं, असं एक मायक्रोफायबरचं हे जे रॉड आहे तसं ठेवायचं आणि मग ते आपल्याला फार उपयोगी पडतं. का नुसता अगदी असा हात फिरवला तरी ते पटकन साफ होऊन जातं. तर वरच्यावर आपली साफसफाई पण होते आणि धुळीचा जो थर असतो तो सुद्धा निघून जातो. तर नेहमी अगदी हातात फडकं किंवा मग व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढून आपला जो वेळ जातो तो वेळसुद्धा वाचेल आणि कधी कधी आपल्याला सुद्धा कामं करून कंटाळा येतो. तर त्याच्यामुळे असं जर मायक्रोफायबरचा रॉड आपण यूज केला तर पटकन साफसफाई पण होऊन जाते, शिवाय आपलं घरसुद्धा क्लीन होऊन जातं. तर अगदी दोन ते तीन मिनिटात आपण एखाद रूम साफ करून टाकतो. तर हे नक्की हा जो मायक्रोफायबरचा रॉड आहे तर याची मी लिंक देते आहे, या आधी पण मी दिलेली आहे. जस्ट एक तुम्हाला रिमाइंड करून देण्यासाठी मी दाखवलेलं आहे आणि एक ही सोपी पद्धत आहे. तर पटापट हे आपण अगदी जेव्हा मोकळा वेळ असेल, पाच मिनिटं जेव्हा असतील तेव्हा आपण पाच मिनिटात हे काम करू शकतो. सध्या थंडीचे दिवस चालू झालेत, पण आपल्याकडे कसं असतं, कधीतरी अगदी थंडी पडलेली असते. बहुधा हा डिसेंबर महिना किंवा जानेवारीपर्यंतच असते, म्हणजे खूप कमी दिवस थंडी असते. खूप काही असे आपल्याला कपडे लागत नाही. अगदी आपण बाहेर कुठे हिल स्टेशनला वगैरे गेलो तिकडे थंडी असते, पण त्याच्यासाठी आपले वेगळे कपडे असतात. पण जेव्हा आपण घरी जे कपडे किंवा ज्या शाली किंवा स्वेटर्स वापरतो तर ती आपली घरातली नेहमीची असतात. तर ही स्वेटर्स आपण कुठे इथे तिथे ठेवून देण्यापेक्षा किंवा खणात कुठेही आपण कशीही टाकतो, तर आपण त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्या नीट घड्या करायच्या. पूर्ण आपल्या कुटुंबाचे जे कपडे असतात, शॉल असतात, स्वेटर्स असतात, तर ते एका ठिकाणी ठेवायचे. कारण हे कपडे आपण नेहमी नेहमी धुवत बसत नाहीत, तर ते आपण कधीतरी धुतो, कारण नेहमी धुवायचे सुद्धा नसतात, हे कपडे खराब होतात, ताणले जातात. तर या कपड्यांसाठी आपण काय करायचं, आपल्या इतर कपड्यांमध्ये हे कपडे ठेवायचे नाहीत. तर प्रत्येकाचे आपले सगळ्यांचे कपडे जे घरातल्यांचे विंटर केअरचे जे कपडे असतील, शॉल, स्वेटर्स वगैरे, ते एकत्र घड्या करून एका ठिकाणी ठेवायचं. मग त्याच्यासाठी तुम्ही एखाद फोल्डर ठेवा किंवा असा एखाद ट्रे ठेवा, जसा मी आता हा ठेवलेला आहे. तर फक्त आता हे दोन महिने मला घरात हे कपडे लागणार आहेत, तर मी हे एका या ट्रेमध्ये ठेवते. आता हा ट्रे व्यवस्थित असा भरल्यानंतर आपण कुठेतरी आपल्या योग्य जागी ठेवायचं. एक तर तुमच्या कपाटात जागा असेल तर ठेवा, कारण हे कपडे आपण वरून काढलेले असतात किंवा कुठेतरी बेडमध्ये वगैरे ठेवलेले असतात, ते फक्त एक दोन महिन्यासाठीच काढलेले असतात, तर त्याच्यामुळे ते आता ठेवण्याचा प्रश्न येतो. तर कपाटात एखादा खण थोडासा जागा करा, किंवा मग कपाटात तुमच्या जागा नसेल, कपाटं छोटी असतील तर तुम्ही सरळ बाहेर त्याला कुठेही जागा करा, एखाद्या तुम्ही छोट्याशा टेबलवर ठेवू शकता, स्टूलवर ठेवू शकतात. तर मी दाखवते बघा, असं एखाद्या तुम्ही स्टूलवर किंवा एखाद काही छोटीशी चटई टाका, त्याच्यावर हे ठेवा आणि जेव्हा थंडी पडते, कधी पडत नाही, तर त्यावेळी वापरू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.